ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. <clears throat> सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, आज या मालिकेतला मी 44वा व्हिडिओ करत आहे आणि 44वा व्हिडिओ स्मर्तुगामित्वेबद्दल मी आपल्याला बोलणार आहे. आणि मलाच एक जे दोन अनुभव आलेले आहेत याबाबत ते मी आपल्याला आज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. स्मर्तुगामित्व याबद्दल बोलत असताना आपण संकटकाळीच देवाची प्रार्थना करतो आणि आपल्याला मदत मिळते हा असा काही त्याचा ठोस अर्थ नाही आहे. स्मर्तुगामित्व म्हणजे काय? तुम्ही कोणत्याही प्रसंगी त्यांना आव्हान करा, त्यांचा तुम्हाला जो प्रतिसाद आला तर तो स्मर्तुगामित्व आहे. म्हणजे संकट काळात मनुष्य धावाधाव करतोच देवाचं, त्यावेळेस मदत मिळतेच, तो भाग वेगळा आहे. पण काही इतर प्रसंगात देखील आपल्याला हा अनुभव येऊ शकतो, असा हा एक अनुभव आहे. 1992मध्ये सद्गुरूंचा वर्धापन दिन हा तिरुपती बालाजी येथे साजरा करायचं ठरलेलं होतं. आणि हरिद्वारला 1991 साली जो त्यांचा वर्धापन दिन साजरा झाला त्याचमध्ये हा निर्णय झाला होता. आणि 1991 साली हरिद्वारला सद्गुरूंचा वर्धापन दिन झाला. मी त्यावेळेस दिल्लीमध्ये वास्तव्याला होतो, त्यामुळे मी स्वतः हरिद्वारला गेलोच होतो. आणि येताना गुरुदेवांच्या काही दिल्लीतल्या व्यवस्थेबद्दलही मी तिथं व्यवस्था बघत होतो. आणि त्यानिमित्ताने आम्ही एअरपोर्टवर थांबलो होतो. गुरुदेव होते आणि मोठा अजून एक गृहस्थ होते आणि मराठे काका होते आणि आम्ही तिघं चौघं होतो. त्यावेळेस विषय निघाला की औरंगाबाद सत्संग मंडळ यांनी तो कार्यक्रम हाती घेतलेला होता आणि मराठे जे आमचे गुरुदेवांचे भक्त होते ते औरंगाबाद त्यांचं वास्तव्य होतं आणि त्यांनी याची जबाबदारी घेतली होती. आणि मागच्या व्हिडिओत बोललो, भालेराव काकांनी पण ते सगळं सांभाळलेलं होतं. अध्यक्षपद भालेराव काकांकडे होतं. अर्थात अध्यक्षपद कोणाकडे होतं, सगळ्यांना काम करावं लागतं नाही का. त्यामुळे मराठे काका होते आणि आमचं तिथं असं मराठे काकांनी मला सांगितलं होतं की प्रमोद, तू त्या आमच्या तयारीकरता आमच्या मदतीला ये.
आणि मी गुरुदेवांना म्हटलं की असं असं आहे, तर त्या समारंभासाठी तयारी करता मी एक यांच्याबरोबर 8-10 दिवस आधी तिकडे जाईन. आणि गुरुदेवांनी मला तशी परवानगी दिलेली होती. आणि त्याप्रमाणे फेब्रुवारीमध्ये काहीतरी तो कार्यक्रम होता आणि 1992मध्ये मी तेव्हा पिंपरीला राहत होतो आणि तिरुपती बालाजीला निघालो. गुरुदेव जायच्या आधी जो 8-10 दिवस आम्ही तिथे गेलेलो होतो. काय होतंय की तिरुपती बालाजी म्हणजेच श्री व्यंकटेश देवता हे आमचं कुलदैवत आहे. आणि आता आपण अनायसा तिरुपतीला चाललो आहे आणि योगायोगाने सद्गुरू तिथे येत आहेत. तर माझ्या मनात एक विचार आला की आपल्याला आपल्या कुलदेवतेचं दर्शन आपल्या सद्गुरूंच्या समवेत होईल का? आणि हा अमृतयोग आहे हो. गुरुदेव, कुलदैवत आणि मी एकत्र असणं हा योग फार चांगला आहे असं मला वाटलं. मी काय तेव्हा 92 साली मला या गोष्टीतलं काही फार कळतं याच्यातला भाग नाही, पण माझ्या मनात विचार आला. पण मनात विचार आला तर तो कृतीत कसा येणार हा प्रश्न होता. कारण मी 6 वर्ष दिल्लीला होतो, त्यामुळे गुरुदेवांच्या वैयक्तिक जी सेवा होती पंच नेसून करायची त्याच्यापासून मी जरा दूर झालेलो होतो. काय त्यामुळे वैयक्तिक सेवेत नव्हतो. त्यामुळे गुरुदेवांच्या बरोबर कुठेही जायचा जो हक्क असतो वैयक्तिक सेवेकराला, जसं प्रभाकर होते, विद्याधर होते, आमचे राजाभाऊ भागवत वगैरे होते, काय सुभाष देशपांडे, सुभाष कुलकर्णी, तसं काय मला ते करता येणार नव्हतं. बरं, आता यात गंमत अशी होती की त्या तिरुपती देवस्थानमध्ये काही सेवा करायच्या होत्या. तर तिरुपती देवस्थान ज्या ज्या सेवा आहेत त्या जरा थोड्या जास्त महागड्या सेवा असतात. म्हणजेच त्यावेळेस त्या आपण जेव्हा अभिषेक करतो तेव्हा देवाला महावस्त्र अर्पण करणं, आईसाहेबांना साडी अर्पण करणं. आणि गुरुदेवांचं एक वैशिष्ट्य होतं की देवाला जे काही अर्पण करायचं ते त्यांना उच्च प्रतीचं लागायचं, हलक्या प्रतीचं काहीच नाही. जे काही द्यायचं ते उच्च प्रतीचं. आणि मग ते सगळं खर्चिक बाब होती. त्यामुळे अशाही कुठल्या सेवेत मी काही भाग घेऊ शकत नव्हतो. परिस्थिती आहे ते मी तुम्हाला सांगतोय, त्यात काही विशेष नाही. त्यामुळे आता कसं आहे की ज्यांनी वस्त्राची सेवा केलेली आहे ते गुरुदेव त्यावेळेस पूजेला त्या व्यक्तीला घेऊन जात होते. ये रे बाबा, तुझं वस्त्र मी अर्पण करणार आहे. म्हणजे हे गुरुदेवांचं फार हे होतं. आणि मग मला त्या दृष्टीने काही स्कोप नव्हता. आता स्कोप नसला म्हणून काय आलं, आता मी काय केलं, हे मला गुरुदेवांना प्रत्यक्ष बोलता येण्यासारखं होतं एवढी माझी जवळीक होती, पण मी बोललो नाही. का? ते दोन्ही पात्रतेत मी बसत नाही आहे, आपण कसं काय बोलायचं. मग मी काय केलं, युक्ती केली की घरातून निघताना त्या दिवशी निघायचं आहे, त्या दिवशी पूजा झाल्यानंतर मी प्रार्थना केली देवाला. मी मागे तुम्हाला सांगितलं, माझ्या दृष्टीने माझा देव म्हणजे माझे सद्गुरू. आणि पूजानंतर मी जी प्रार्थना केली तर म्हटलं आता मी तिरुपतीला चाललो आहे आणि माझे सद्गुरू तिथे येत आहेत, म्हणजे आणि माझी अशी इच्छा आहे की त्यांच्या समवेत माझं दर्शन व्हावं. देव तेच आहे, देवाला प्रार्थना करताना या पद्धतीने केलेली आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की माझं दर्शन माझ्या कुलदेवतेचं माझ्या सद्गुरूंसमोर व्हावं. आता एवढी एक इच्छा प्रदर्शित केली आणि आम्ही तिरुपतीच्या गाडीत बसलो. तिरुपतीच्या गाडीत बसलो, तिरुपतीला गेलो. 7-8-10 दिवस आधी गेलेलो होतो, त्याच्यामुळे 4-5 वेळा त्या तिरुपतीच्या देवाचं दर्शन माझं झालेलं होतं. काय आणि गुरुदेवांचा 3 दिवसाचा कार्यक्रम होता. त्या तिसऱ्या दिवशी दुपारच्या वेळेस म्हणजे गुरुदेवांचं बैठका वगैरे सत्र चालू होतं, त्यांचा जो वर्धापन दिन होता त्याचे काही कार्यक्रम झाले. आणि मग तिसऱ्या दिवशी दुपारी साधारणपणे विश्रांतीची वेळ होती. मी त्या हॉलमध्ये जरा आम्ही पोहलो होतो आणि तेवढ्यात एक गृहस्थ आले आणि ते पासेस वाटत होते आणि त्यांनी मला पण पास दिला. म्हटलं कसला पास आहे? अरे म्हणे जा जा, VIP दर्शन आहे तुम्हाला आता या पासवर. मला काही कळलं नाही, VIP दर्शन मला पास देत आहेत. मग माझ्याबरोबर माझा भाऊ पण होता, चुलत भाऊ वसंत रेंगे, तर मी 2 पास घेतले. आणि मग आता आम्ही विचार केला की इथं गुरुदेव आहेत, आपण तिकडे जायचं का? गुरुदेव वरती झोप विश्रांती घेत आहेत आता, आपण तिकडे जायचं का? आणि काय झालं कोणास ठाऊक, मनात विचार आला, आलंय ना VIP दर्शन. मग नंतर काय दुपारी काही गुरुदेवांची तिथं हे नव्हतं, बैठक नव्हती, त्यामुळे म्हटलं आता आपण जाऊ. आणि मग काही वर गुरुदेवांकडे गेलो नाही, सांगितलं नाही, काय नाही. मी आणि आमचा भाऊ दोघंही गेलो. आता ते VIP दर्शन, ब्रेक दर्शन असल्यामुळे काय आलं की आम्ही साधारणपणे काहीतरी 4:30 4:45ची ती 5ची काहीतरी वेळ होती. त्या दृष्टीने आधी एक तासभर आम्ही तिकडे पोचलो. त्या दृष्टीने त्या ब्रेक दर्शनमध्ये आम्हाला तिथे पास असल्यामुळे आतमध्ये लगेच संधी मिळाली आणि आम्ही आतमध्ये गेलो. आणि आतमध्ये गेल्यानंतर मी देवापुढे, अंतर असतं देवाचं त्या ठिकाणी, आणि तिथे कसं आहे की समय वगैरे असते तिथं, लाईट वगैरे काही नाही येत, तर ते समईच्या उजेडात देवाचं आम्ही दर्शन घ्यायचं हे केलं आणि मी हात जोडले. आणि काय सांगायचं तुम्हाला, समोर पाहिलं तर आमचे गुरुदेव, आमचे महाराज परमपूज्य रामकृष्ण सरस्वती महाराज समोर उभे होते आणि तेही त्यांनी पूजा केलेली होती आणि तेही त्या ठिकाणी पुढे देवाला हात जोडत होते आणि मी मागून देवाला हात जोडत होतो. म्हणजे हा जो मला अनुभव आला की मी महाराजांशी बोललेलो नव्हतो, तरी पण मी फक्त घरात प्रार्थना केली होती आणि ती प्रार्थना त्या माऊलीला पोचली आणि त्या माऊलीने मला ही व्यवस्था केली आणि मी दर्शन घेतले. आता हे मला दर्शन झाले हे मी त्यांना बोललो नाही आणि गुरुदेवांनी मला काही बोललेलं नाही, हे लक्षात घ्या त्यावेळेस. पण तिथं अजून एक गडबड झाली. हे सगळं झाल्यानंतर आम्ही आलो. आता कसं आहे की आपण दर्शन घेतलं आहे तर आपल्या गुरुदेवांचं दर्शन घ्यायला पाहिजे. तिथं जरी गुरुदेव असले तरी तिथं आता काय तिथं माझी त्या देवस्थानमध्ये गुरुदेवांची माझी भेट झाली नाही, कारण गुरुदेव त्यांच्या VVVIP गेटने आत आले होते. आणि मग ते गुरुदेव इकडे आले, आम्ही इकडे आलो. आणि मग नंतर संध्याकाळी मी त्या ठिकाणी 6-7 वाजता दर्शनाला गेलो. आता दर्शनाला गेल्यानंतर दर्शन घेत असताना मी साष्टांग दंडवत घातला आणि कोणतरी दुसरा कोणी माणूस दर्शन घेत होता, त्याचा पाय माझ्या हातावर पडला आणि माझ्या पायावर हातावर पाय पडल्यावर आता मला काही झालं नाही हा भाग वेगळा आहे, पण गुरुदेवांच्या ते लक्षात आलं आणि गुरुदेव माझ्यावर चिडले. अरे तुला दर्शनही घेता येत नाही का, बघता येत नाही का तुला, असं मला म्हणले. आता खरं म्हणजे हात माझ्या हातावर त्या ग्रस्ताचा पाय पडला होता, पण गुरुदेव मला बोलले. तर ते बोलणं का होतं माहिती आहे का, की ते सांगणं होतं की तुला माझ्याकडे येऊन बोलता येत होतं, पण तू माझ्याशी प्रत्यक्ष बोललेलं नाही आहे काय, त्यामुळे तो ओरडा होता, तो ओरडा त्याचा होता, त्या हात आणि पाय पडला याचा ओरडा नव्हता, तर त्याचा ओरडा होता. प्रत्यक्ष ते बोलले नाही, पण त्याचा अर्थ तो होता की तू मला प्रत्यक्ष का सांगितलं नाही. अर्थात मी सांगितलं नाही तरी त्यांनी माझी इच्छापूर्ती केली हा भाग वेगळा आहे, पण असा एक हे असतात. आता या ठिकाणी दुसरं एक घडलं त्या ठिकाणी की आम्ही तो तिथं गुरुदेवांचा मुक्कामाचा तो शेवटचा दिवस होता, त्याच्यामुळे गुरुदेवांनी त्या ठिकाणी औरंगाबाद सत्संग मंडळाच्या आधीच एक मी दर्शनाला जायच्या आधीच त्या औरंगाबाद सत्संग मंडळांनी जेवढे त्यांचे मंडळाचे सभासद होते, जे सेवेला आलेले होते, त्या सगळ्यांना नारळ आणि सद्गुरूंची प्रतिमा भेट दिली होती आणि ती सद्गुरूंच्या हस्ते दिली होती. आणि त्या ठिकाणी मला वाटतं माझ्याबरोबर अशोक दसवंडीकर जे मिलिटरीतले कर्नल होते ते पण माझ्याबरोबर होते या सेवेकरता, ते पण आधी आलेले होते. आणि मग आम्ही दोघेही तिथे होतो. आणि मग गुरुदेवांनी मराठे काकांना म्हटले की का हो काका, मराठे काका, हे प्रमोद आणि दसवंडीकर तुमच्या औरंगाबाद मंडळात काम करण्याकरता आले, ते सेवा करण्याकरता, मग तुम्ही मगाशी त्यांना श्रीफळ का दिलं नाही?
आणि मग सद्गुरूंनी ताबडतोब सेवेला लागलं, घे रे श्रीफळ, आणि ते श्रीफळ माझ्या हातात दिलं, दसवंडीकर काकांच्या हातात दिलं. म्हणजे सद्गुरू एकाच वेळेस आपल्यावर काय काय करतात, कृपा करतात, त्याचा हा उत्तम उपाय. माझ्या कुलदेवतेसमोर मला दर्शन झालं, पण मी त्यांना प्रत्यक्ष सांगितलं नव्हतं, त्यामुळे तो ओरडा बसला आणि नंतर मला नारळ देखील भेट दिला. सांगायला हरकत नाही की तो नारळ, 92 सालचा तो नारळ अजूनही माझ्याकडे देवाच्या पूजेत आहे. सद्गुरूंनी दिलेले 2 नारळ आत्तापर्यंत मी जपून ठेवलेले आहेत की ते फोडायचे नाहीत, काही नाही, फक्त ते देवात पूजेत ठेवायचे. एक मला पुण्यात असा नारळ मिळाला होता आणि एक तिरुपतीला मिळाला होता. ते नारळ मी अजूनही देवापुढे ठेवलेले आहेत. म्हणजे सद्गुरूंच्या हा जो भाग आहे, हा कसा मनोमन त्यांनी प्रार्थना आपली पूर्ण केली, माझी पूर्ण केली, हा एक भाग आहे. हा देखील स्मर्तुगामित्वाचाच आहे. तर हा एक तुम्हाला अनुभव सांगितला. आपण या ठिकाणी थांबूया. श्री गुरुदेव दत्त.